निश्चितपणे मी दोन हजार तेरा ते अठरामध्ये नगरसेवक राहिलेलो आहे आणि या कालावधीत आमचा थोडा आठ नंबर प्रभागाचा विचार करता थोडासा ग्रामीण भाग आहे आणि या ग्रामीण भागामध्ये काही अंतर्गत विकास असेल किंवा काही गोष्टी असतील, ह्या गोष्टी सन्माननीय नितेशजी राणेसाहेब असतील, राणेसाहेब असतील किंवा कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून बऱ्यापैकी विकास झालेला आहे. शंभर टक्के विकास जरी झालेला नसला तरी विकास हा शाश्वत असतो, ती एक प्रक्रिया आहे आणि ती शेवटच्या माणसांचा माणसापर्यंत जोपर्यंत विकास पोहोचत नाही तोपर्यंत ती प्रक्रिया पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे शेवटचा माणूस हा केंद्रबिंदू धरून आम्ही विकास करण्याचं काम करतोय. गेले दहा वर्षामध्ये नगरपंचायतीमध्ये राणेसाहेबांच्या विचाराची सत्ता आहे, त्यामुळे गेल्या दहा वर्षात जो कणकवलीचा झपाट्याने झालेला विकास आहे त्याचा विकासावरतीच लक्ष केंद्रित करून या पुढच्या काळामध्ये कणकवलीचा उर्वरित जो विकास आहे किंवा माझ्या प्रभागाचे जे असंख्य ग्रामीण भागातले प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये होईल. मग तो महिलांच्या हातांना काम देणारा एखादा प्रोजेक्ट असेल किंवा तरुण पिढीसाठी त्यांच्या रोजगाराच्या संदर्भातल्या काही योजना असतील, अशा असंख्य काही गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टीचा या पुढच्या काळात सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणे प्रभाग क्रमांक आठ मध्ये होईल. मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. या जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांचं मार्गदर्शन आणि त्यांनी केलेली कामे आणि भविष्यात सुद्धा त्यांच्या माध्यमातून होऊ घातलेली कामे, विचार करायचा झाला तर आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत, लढणारे कार्यकर्ते आहोत. राणेसाहेबांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक जिल्हा म्हणून सिंधुदुर्गाची ओळख अलीकडच्या काळामध्ये निर्माण झाली. जातीवाचक वस्त्यांची नावं असतील किंवा समाजाचे असंख्य प्रश्न असतील, हे प्रश्न घेऊन आम्ही काम करतो. त्याच्यामुळे हे प्रश्न निश्चितपणे शासन आणि प्रशासनाशी सुसंवाद असल्यानंतरच सुटू शकतात. त्याच्यामुळे लोकांनी प्रभाग क्रमांक आठ मधल्या लोकांनी हे ठरवलेलं आहे की काम करणाऱ्या माणसाला संधी दिली पाहिजे आणि जी लोक काम करू शकतात त्या माणसांना संधी दिल्यानंतर निश्चितच प्रभागाचा आणि किंबहुना कणकवलीचा विकास निश्चितपणे होऊ शकतो, एवढं मी आश्वस्त आहे. आणि प्रभागामध्ये विरोधकांनी कितीही जरी आरडाओरडा केला तरी विकासाच्या नावावर आम्ही निवडणूक लढत आहोत. येणाऱ्या दो तीन तारीखला निश्चितपणे याचं रूपांतर एक हाती सत्तेमध्ये आपल्याला दिसेल एवढी खात्री आहे.